उभा मारुती चौकामध्ये सभा कशी झणझणीत झाली पाहिजे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह कसा झाला पाहिजे, तर मी आवाज देईन निश्चितपणाने या शिवाजी पेठेचा आवाज या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये दुमदुमला पाहिजे. देऊ का आवाज? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की. आता उभा मारुती चौकामधली सभा सुरू झाल्यासारखं वातावरण झालं. आपण शिवाजी पेठेच्या उभा मारुती चौकामध्ये या ठिकाणी सभा घेतो. खरं तर शिवाजी पेठेचा इतिहास माझ्यासारख्या तरुणांनी जवळ बघितलेला आहे, कारण शिवाजी पेठ म्हणजे या कोल्हापूर शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडवणारा पेठ आहे, विचारधारेवर चालणारा पेठ आहे. पुन्हा एकदा राजेश क्षीरसागर साहेबांचा या संयोजक समितीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. तर शिवाजी पेठ म्हणजे माझा संबंध कसं, तर कार्यकर्ता म्हणून गेले पंचवीस वर्ष या कोल्हापूरच्या मातीमध्ये काम करत असताना शिवाजी पेठेचा विचारधारा निश्चितपणाने जवळ बघितलंय, परंतु त्याच्या पुढे जाऊन जर म्हणायचं झालं तर अनेक ज्येष्ठ लोक या ठिकाणी उपस्थित असतील, माता भगिनी उपस्थित असतील, कारण माझ्या आजोबांची या शिवाजी पेठेशी जोडली गेलेली ना ही वेगळ्या पद्धतीनं, कारण राजकीय परिवर्तन त्या ठिकाणी वारसा माझ्या परिवाराला आहे, परंतु माझा परिवाराचा जे काही व्यवसाय होता ते व्यवसाय आमचा लाकडाचा आणि कोळशाचा होता आणि त्यामुळे अनेक वडीलधाऱ्यांना या ठिकाणी माहीत असत. हरून फरास या ठिकाणी शिवाजी पेठेच्या प्रत्येक गल्ली बोळामध्ये कोळसा कोळसा म्हणून आवाज देत या कोळशीची विक्री करायला यायचे आणि त्या निमित्ताने एक आपुलकीचं नातं त्या काळापासून जोडलं गेलेलं आहे. मी पहिल्यांदा मंगळवार पेठ आणि शिवाजी पेठेच्या हद्दीवरती निवडणूक लढलो, त्यावेळेला अनेक लोक मला म्हटले की बाबा अरुण फरासांच्या आणि आमचे घरचे संबंध होते, मग बाबू फरास झाले त्यांचे संबंध मला आठवत आहे. माझे वडील महापौर झाले होते आणि या शिवाजी पेठेच्या या चौकामध्ये काही तरुण स्टेरिओ लावून नाचताना मला दिसतं. आम्ही खास करून या ठिकाणी कोल्हापुरात फिरत होतो. स्वाभिमान त्या ठिकाणी स्वाभिमानाची गोष्टी त्या ठिकाणी शिवाजी पेठाने उभा मारुती चौकामध्ये स्वाभिमान जागल्याशिवाय राहत नाही, ही इतिहास आहे. अनेक नेते रामभाऊ दादांपासून, खराडे साहेबांपासून, आमचे सुरेश साळुंखे असतील, चंदूभाऊ असतील, बबनराव कोराणे साहेब असतील, अनेक नेते ज्यांनी या कोल्हापूरच्या मातीमध्ये आपल्या वेगवेगळ्या कार्यपद्धतीवरती आपला नामोल्लेख या ठिकाणी रोवून गेलेले आहेत. आणि म्हणून मला मुद्दा म्हणून तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करायची, मी कधी टीकात्मक बोलत नाही. माझी निवडणूक सुद्धा लढत असताना आम्ही कुणावरती टीका करत नाही, आम्ही काय करणार आहे, काय केलंय आणि भविष्यामध्ये आमच्या वरती तुम्ही विश्वास ठेवा, कधीही मान खाली घालून देणार नाही, असं कुठलंही काम करणार नाही ज्याच्यावर तुम्हाला असं वाटेल मी या माणसाला मत देऊन चुकीचं केलं, असं कुठलंही काम आम्ही करणार नाही, अशा पद्धतीनं प्रचार करतो. त्यामुळं कुणावरतीही टीका करणार नाही. आपल्याला एक वस्तुस्थितीवरती चर्चा केली पाहिजे. आपल्याला काय चर्चा केली पाहिजे की ह्या कोल्हापूरची प्रगती करायचं झालं तर कशा पद्धतीने करता येईल, या कोल्हापूरचे रस्ते, गटर, पाण्याची सोय, लाईट या सगळ्या मूलभूत आणि पायाभूत सुविधा जर करायच्या झाल्या तर कशा पद्धतीने करता येईल. शेवटी या सगळ्या गोष्टीला सत्तेचं राजकारण लागतंय आणि सत्ता ही फार महत्वाच्या, सत्तेशिवाय कुठलंही काम होत नाही. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी या ठिकाणी सत्तेच्या माध्यमातून या देशामध्ये परिवर्तन घडवलं. मी परवा जात असताना मी आणि मुश्रीफ साहेब विमानाला सुधीर भाऊ निघालो होतो मुंबईला. त्यावेळेला एअरपोर्टला एंट्री केल्यानंतर पासून आम्ही त्या ठिकाणी मुंबईच्या एअरपोर्ट आणि तिथून रस्त्यावरून आम्हाला लेट झाला होता, आम्हाला पोहोचायचं होतं. शिवसागर एअरपोर्ट वरून आम्ही निघाल्यानंतर त्या ठिकाणी पोहोचणार की नाही, पोहोचणार की नाही अशी हुरहुर लागली होती, कारण आमचा कार्यक्रम पक्षाचा होता. विकास जर पाहिजे असेल तर सत्ताची सत्तेची गरज आहे आणि म्हणून या देशामध्ये मोदींची सत्ता आहे, या राज्यामध्ये महायुतीची सरकार आहे, त्यांची सत्ता आहे. आणि गेल्या महायुतीच्या सरकारमध्ये या सत्तेच्या राजकारणामध्ये शेकडो कोटीचा निधी आणून या कोल्हापूरच्या रस्त्यांच्या पासूनचे सगळे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत. पन्नास टक्के कामं आता झालेले आहेत, पन्नास टक्के आचारसंहिता उठल्यानंतर होणार आहे. तर मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायचं आहे, आता मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्ते आले तर अनेक जण बोलणार आहेत, मी फारसं बोलत नाही, परंतु संजय दादा मंडलिक यांना सात तारखेला यांच्या धनुष्यबाणासमोर बटन दाबून त्यांना निवडून द्यावं अशा पद्धतीची मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना एक कार्यकर्ता म्हणून विनंती करतो आणि सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.